अये, हा डोंगरगावचा जंगल नाही का, तेथे एक बोवा आला ना.
हं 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 कोणता?
हो आला, मी बी ऐकलो.
हम्म, मग नाही तर का.
मला तर माहीतच नाही.
नुसती कामाला जातेस हे, थोडस आजूबाजूला लक्ष ठेवत जा ना. मस्त केवढ्यान लोक गोष्टी करते, लगेच लोक जाते त्याच्याकडं.
हम्म.
मी आता माहेराला गेलतो ना, राखी बांधाले माया भावाले, तर माई माय सांगे त्या भावाची म्हणे गाडी चोरी गेलती म्हणे, डोंगरगावचा एक बुवा आहे म्हणे, त्यानं पाहून दिलं म्हणे.
हो हो हो. हं. का सांगतेस व? मग त्यानं पाहून दिलं का?
त्या बुवानं पाहून दिलं म्हणून भेटली गाडी.
हो का व?
अव, तो सगळा जमा गिमा सब पाहून देते. तुले का पाहिजे असेल तर त्याच्याकडे जा, लगेच दूर दूरचे लोक येते त्याच्याक. आणि तो तो गायत्रीचा नवरा ह एवढ्याने तिकडं हमालीला जाय मस्त.
अये हो, त्यानं तर मस्त बांधलं नाही दोन मजली बिल्डिंग.
ह त्याची बायको एक दिवस घरी नाही राय, मस्त दारू सुताळे तो. पहिलं पहिले त्याचा घर पाहिलंस का कसा होता तर?
हो, आता तर दोघंही नवरा बायको घरी राहते.
मग दोन दोन मजलीची बिल्डिंग बांधला ना त्यानं.
हो ना ये, आता तर चार चाकी घेतलं ना मस्त.
अये, तर तो पैसा कोटचा होय, ते तस त्या बोवाक जाय तो.
हो काय?
म्हणून ते जमावाचे पैसे जमा केला आणि दोन दोन मजलीचा गाडी का म्हणते घर बांधला आणि गाडी घेतला. नाही तर कुठचा येते एवढा पैसा? घरी बसून दोघे जण नवरा बायको नुसते खातेत, कुठचा पैसा येते एवढ्यानं? सारा गावालाच माहित आहे. तुला जायचं आहे का त्या बोवाकडं? तुला मोठे लोक व्हायचं आहे का?
अय नाही नाही नाही, मी न तर अशीच विचारलं ये, नाही बाप्पा.